भगवान पार्श्वनाथ मोक्ष कल्याणक महोत्सवानिमित्त सोलापुरात कलशधारी पाचशे महिला आणि पंचरंगी झेंडे हाती घेतलेल्या भाविकांची शोभायात्रा काढण्यात आली.
मुकुटसप्तमी भगवान पार्श्वनाथ मोक्ष कल्याणक महोत्सव नुकताच साजरा करण्यात आला. शुक्रवार पेठेतून सम्राट चौकापर्यंत श्राविका शाळेपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये पाचशे महिला कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. बँड, झांज, बँजो, ढोलताशा, पंचरंगी झेंडे घेऊन शेकडो समाजबांधव सहभागी झाले होते. आचार्य शांतिसागरजी, वात्सल्यसागरजी, विमलसागरजी महाराज यांच्या मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना करण्यात आली. मुनिश्री सौम्यसागर, जयंतसागर, सारस्वत सागर महाराज यांच्या हस्ते हा सोहळा झाला. श्राविका संस्थेच्या संस्थापिका क्षुल्लिका राजुलमती माताजी, पद्मश्री पंडिता सुमतीबाई शहा यांनी मूर्तीची स्थापना केली होती. त्या मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना करण्यात आली. कलशपूजन झालं, पूजा अनुष्ठान झालं. प्रारंभी ध्वजारोहण, मुनिश्रींचं आगमन, स्वागत झालं. शाळेच्या परिसरात रांगोळी काढण्यात आली होती. दुपारी महाप्रसादानं सांगता झाली. सकल जैन समाजाच्या वतीनं हा सोहळा पार पडला. श्राविका संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन शहा, समाजाध्यक्ष अनिल जमगे, सुनील गांधी, अरविंद शहा, अतुल शहा, सोलापूर जैन महिला मंडळानं या पूजेचं नियोजन केलं होतं. श्राविका शिक्षण संकुलातील शिक्षक, कर्मचारी, पदाधिकाऱ्यांचं या कामी सहकार्य लाभलं. महावीर शास्त्री यांनी सूत्रसंचालन केलं. मंगलाचरण ऋतुजा शहा यांनी केलं. शोभायात्रेचं नियोजन सुहास छंचुरे, अनुप कस्तुरे यांनी केलं.